आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
युवा सेना तालुकाप्रमुख प्रतीक आहेर यांच्या वाढदिवसानिमित्त देवळा येथे रक्तदान शिबीर संपन्न. युवा सेना देवळा तालुकाप्रमुख प्रतीक आहेर यांच्या वाढदिवसानिमित्त शिवसेना युवा सेनेकडून देवळा येथील चिंतामणी हॉल येथे दिनांक तेरा डिसेंबर रोजी भव्य रक्तदान शिबीर व वाढदिवस अभिष्ट चिंतन सोहळ्याचा कार्यक्रम उत्साहात संपन्न झाला. या रक्तदान शिबिराप्रसंगी साठ रक्तदात्यांनी रक्तदान केले असून या कार्यक्रमाला अनेक मान्यवरांनी प्रतीक आहेर यांना शुभेच्छा देण्यासाठी हजेरी लावली. अनेक शिवसैनिक व मित्रपरिवार मोठ्या संख्येने उपस्थित होते. या प्रसंगी शिवसेना उपजिल्हाप्रमुख माननीय दिगंबर भाऊ मोगरे, नाशिक यांनी हजेरी लावली असून उपजिल्हाप्रमुख माननीय देवानंद बापू वाघ, तालुका प्रमुख दीपक निकम, राष्ट्रवादी काँग्रेसचे सुनील आहेर, अशोक आहेर, भाऊसाहेब पगार, प्रहार जनशक्ती पक्षाचे उमेश आहेर, योगेश अहिरे, शिवसैनिक व मित्रपरिवार उपस्थित होते. तसेच यावेळी येणाऱ्या काळात तालुक्यात शिवसेनेची घोडदौड अशीच जोमात सुरू ठेवणार, पक्षवाढीसाठी पूर्ण ताकदीने काम करण्याचा नारा पदाधिकाऱ्यांनी व शिवसैनिकांनी दिलाय. बागलाण वृत्तांतसाठी कार्यकारी संपादक मनोज वैद्य, देवळा.